अरे चांगल्या लोकांना बदनाम केल्याशिवाय बदनामाला <clears throat> प्रतिष्ठा मिळणार नाही. ही मानसिकता जिल्ह्याभरमध्ये आणि आपल्याही तालुक्यामध्ये आपण बघतोय त्यावेळेला ही मानसिकता. आता माजी आमदार आपला ससा रिव्हॉल्वर लावून पोरं बाजूनी फिरतायत. त्यांना कुणी दिले रिव्हॉल्वर, कुणी दिले लायसन, यांना लायसन आहेत का? आणि काय म्हणजे बीडपेक्षा भयानक प्रकार आहे हा. तालुका बघतोय. आणि अशा पद्धतीनं जर हे या मटका गुटखावाल्यांना बरोबर आणि त्यांना प्रतिष्ठा मिळायला लागली तर ते शिरजोरी करून माजुरी करून अनेक प्रकार ते.
Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर परवा देशाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावरती जो एक वस्तू टाकून हल्ला झाला त्यासंबंधी आपण माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांच्याकडून त्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तसेच परवा एक सोलापूर जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि एक आदर्श राजकारणी स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या घरावरही अक्षरशः दारूच्या बाटल्या टाकण्यात आल्या. या दोन घटना बघितल्या तर देशातील कायदा व्यवस्था आणि देश कोणत्या मार्गावर चालला आहे हे कसं, म्हणजे आपली काय याच्यावर प्रतिक्रिया असणार आहे?
<clears throat> नाही, नक्कीच भूषण गवई सारख्या एक दलित समाजामधल्या एक स्वतःच्या कर्तृत्वावर ज्ञानाच्या <clears throat> जोरावरती भारतातलं जे सर्वोच्च पद आहे त्या पदावरती आज भूषण गवई विराजमान झालेले आहेत. आणि अशा माणसावरती किंवा त्या सर्वोच्च जे स्थान आहे ते संविधानानं निर्माण केलेलं आहे, जाती धर्मापलीकडचं आहे. नुसतंच म्हणायचं सर्व धर्म समभाव आणि त्या ठिकाणी मात्र वागताना किंवा आपल्या स्वतःच्या मानसिकतेमधून हा जो प्रकार घडलेला आहे तो देशाला एक हादरवणार आहे. देशामधली जी मानसिकता आहे ही मानसिकता स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा बदलताना दिसत नाही. आणि मग कधी समतेचं राज्य येणार, कधी अर्थकारणाचं राज्य येणार. या गरीब समाजाची अनेक ह्या लहान लहान घटक आहेत आणि या घटकातील हा सर्वोच्च पदावरती विराजमान असणारा भूषण गवई सारखा एक ज्ञानानं समृद्ध किंवा अमृत ज्या माणसाकडं आहे त्या माणसाची ही अवस्था तर समाज घटकामधल्या इतर माणसांची काय अवस्था आहे? आणि मग ही जर मानसिकता आणि या मानसिकतेला जो पाठराखण केली जाते, सगळा देश बघतोय, ही अतिशय गंभीर आणि देशातली चित्र स्पष्ट करणारी अशी ही बाब आहे. त्यामुळं पहिल्यांदा मी त्या घटनेचा निषेध करतो. शिवाय घटना घडल्यानंतर ज्याही पद्धतीनं समोरचा जो कृत्य करणारा व्यक्ती आहे त्याला त्याचा अभिमान आहे, तो मुलाखती देतोय आणि त्याच्या मुलाखती या समाज माध्यमामध्ये व्हायरल केल्या जात आहेत, मीडियाच्या म्हणजे आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून, वेगवेगळ्या फेसबुकच्या माध्यमातून. म्हणजे हे काय प्रकार आहे त्याला, म्हणजे देशामध्ये तुम्हाला हे म्हणजे तुमची मानसिकता कोणत्या बाजूने चाललेली आहे आणि असणाऱ्या सरकारनं यामधून बोध घेतला पाहिजे. आणि जे झालंय ते अतिशय विकृत आहे आणि अशा समाजकंटकांना खरं तर भर चौकामध्ये फासावर द्यायला पाहिजे.
नक्की, परंतु घटना अतिशय निंदनीय घडली, ते पण तो व्यक्तीही वकील आहे, परंतु केंद्र सरकारमध्ये जे गृहमंत्री आहेत अमित शहाजी, या त्यांची भूमिका या घटनेबद्दल काय म्हणजे समजलीच नाही.
नाही, पाठीमागे ज्या वेळेला सभागृहामध्ये ज्या वेळेला नेहमी संविधानाचा विषय यायचा, संविधान टिकलं पाहिजे, भारतासारख्या या महाकाय किंवा प्रचंड 140 कोटी लोकसंख्या असणाऱ्या विविध जाती, धर्म, प्रांत असा बहुरंगी हा देश आहे आणि या देशामध्ये या सर्वांना बांधून ठेवणारे एकमेव जे हत्यार आहे ती ही घटना आहे, हे संविधान आहे. मग संविधानानं वागत नाही, संविधानानं हे करत नाही असा ज्या वेळेला सभागृहामध्ये मुद्दा आला त्यावेळेला त्या ठिकाणी इतक्या वेळा जर तुम्ही रामाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात गेला असता, म्हणजे ही कुठली मानसिकता आहे? म्हणजे बाबासाहेबाचं नाव घेतलं तर नरकामध्ये जाते आणि या पद्धतीची ही विकृत मानसिकता ही बदलणं गरजेचे आहे. देशामध्ये अशा प्रकारे थैमान घातलेलं आहे या विकृत मंडळीने आणि हे जे चाललेलं आहे हे निश्चितपणानं बदलणार आहे. देश त्या टप्प्यावरती येऊन थांबलेला आहे.
नक्कीच आमदार साहेब, परवा खरं तर ज्यावेळेस स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांच्या बंगल्यावरती हल्ला झाला, दारूच्या बाटल्या टाकल्या, त्याच्या आधी प्रसार माध्यमावर, सोशल मीडियावर आबांच्या आदरणीय पत्नी यांचा एक व्हिडिओ येत होता की आमच्यातले जे कार्यकर्ते बीजेपीमध्ये जाणार आहेत त्यांनी खुशाल जावं, पण माझा आणि आबांचा फोटो वापरू नये. हे आधी व्हायरल झालं, नंतर घरावरती हल्ला होतोय. हे कसं? खरं तर आदरणीय गणपतराव देशमुखांना बघितलं तर एक आदर्श राजकारणी, बेस्ट सिटीजन ऑफ इंडिया असे अनेक सभागृहात त्यांनी पुरस्कार आणि एक आदर्श राज्याचं नेतृत्व ज्यांनी केलं असे आपल्या सोलापूर जिल्ह्याचे भूमिपुत्र. खरं तर कसं या घटनेकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, गणपतराव म्हणजे आदर्श तर होतेच, त्यांचं नेतृत्व हे जिल्ह्यानंच नव्हे तर राज्याने एक ऋषितुल्य माणूस, राजकारणामधला सुद्धा तत्व जपणारा, आपल्या हक्कासाठी शेतकरी शेतमजुरासाठी सभागृहामध्ये हल्ला करणारा आणि आपल्या तत्वापासून निष्ठेनं अढळ राहणारा असं त्यांचं एक प्रचंड उंचीचं व्यक्तिमत्व आहे. आणि अशा माणसाच्या घरावरती दारूच्या बाटल्या फेकून रतनताईंचा निषेध करणं, त्यावेळेला तिथून प्रभात फेरी चाललेली होती आणि हे थैमान जिल्हाभर धुमाकूळ घालतंय. मटका गुटखा आणि ह्या दारूवाले या प्रकारचे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, हे लोक कुणाचं का सरकारी ना त्या पक्षामध्ये जातात आणि त्याचा लाभ घेण्याच्या त्या म्हणजे मानसिकतेमध्ये हे अशा प्रकारे चांगल्या लोकांना बदनाम केल्याशिवाय बदनामाला <clears throat> प्रतिष्ठा मिळणार नाही. ही मानसिकता जिल्ह्याभरमध्ये आणि आपल्याही तालुक्यामध्ये आपण बघतोय त्यावेळेला ही मानसिकता आता माजी आमदार आपला ससा रिव्हॉल्वर लावून पोरं बाजूनी फिरतायत, त्यांना कुणी दिले रिव्हॉल्वर, कुणी दिले लायसन, यांना लायसन आहेत का? आणि काय म्हणजे बीडपेक्षा भयानक प्रकार आहे हा. तालुका बघतोय आणि अशा पद्धतीनं जर हे या मटका गुटखावाल्यांना बरोबर आणि त्यांना प्रतिष्ठा मिळायला लागली तर ते शिरजोरी करून माजुरी करून अनेक प्रकार ते राबवत आहेत. समाजामध्ये विघटन करण्यासाठी दलित समाजातल्या काही लोकांना आमिष दाखवून, काही लोकांना त्यातल्या गुंड प्रवृत्तीच्या जवळ बोलवून, अट्रॉसिटी करायला भाग पाडून अनेक प्रकारानं या तालुक्यामधल्या जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, एखाद्याला धर्मामध्ये हा हिरवा साप आहे, अमुकच आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये हे झालं पाहिजे, घडलं पाहिजे, या दृष्टीनं सगळ्या पोलीस खात्यासह सगळे त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि ही म्हणजे या तालुक्याच्या सुद्धा आता नाकामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्याचा स्फोट कोणत्याही क्षणाला कधी होऊ शकतो. त्यावेळेला ना पिस्तूलदारी मत्तीला येणार आहेत ना कुठला हे येणार आहे. फक्त ही जी प्रवृत्ती आहे, मानसिकता आहे, तुम्ही कामाच्या बळावरती आणि कामाच्या माध्यमातून तुम्ही लोकमत मिळवायला हरकत नाही, पण अशा गुंड प्रवृत्तीच्या माध्यमातून आणि समाजामध्ये दुही माजवून वेगवेगळ्या समाजाला वेगवेगळ्या समाजाच्या अंगावरती सोडून या पद्धतीचे जे राजकारण चालू आहे ते अतिशय गंभीर आहे. आणि अशा पद्धतीनं अनेक धंद्यामध्ये अगदी गांजाच्या धंद्यासारख्या ह्याच्यामध्ये पार्टनरशिप असणं, ज्या पंढरपूर पोलिसांनी गांजा पकडला म्हणून त्यांना सस्पेंड करणं, तो गांजा सोडून देणं, 10 कोटीचा गांजा तो सोडून देणं आणि पुन्हा त्या पोलिसांना सस्पेंड केल्यानंतर पोलीस गेले की आम्हाला बाबा आमचं चुकलं, गांजा पकडायला पाहिजे होता, आमची गाढव चूक झाली, पाय धरतो, त्यावेळेला 5-5 लाख रुपये द्या तर तुम्हाला कामावरती घेतो. म्हणजे काय ह्या आता जिल्ह्याचं तालुक्याचं चित्र हे भयानक आहे. असं कधीही नव्हतं. मी 40 वर्ष झालं राजकारणामध्ये, पण आता या गोष्टीचा मात्र एक दिवस उद्रेक होणार आहे. या परिस्थितीमध्ये तालुक्यातल्या सगळ्या युवक वर्गाची, तरुणाची मानसिकता झालेली आहे आणि हा जर स्फोट झाला तर मात्र राज्यामध्ये एक वेगळं काहीतरी घडल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती आता तयार झालेली आहे.
नक्कीच आपण सांगितल्याप्रमाणे खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये बघितलं तर स्वर्गीय गणपतराव देशमुख असतील, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील असतील, स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक असतील किंवा पलीकड विठ्ठलराव शिंदे असतील, एकूणच सोलापूर जिल्ह्यामध्ये आंबेडकरी चळवळ आहे, शेतकरी संघटना आहे, अनेक ह्या सोलापूर जिल्ह्यानं अनेक मोठी आंदोलनं बघितली, अनेक आघात बघितले, अनेक आघात सोसले. परंतु अलीकडच्या काळामध्ये खरं तर सोलापूर जिल्ह्याचं हे राजकारण वेगळ्या वळणावर जात आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही आता स्टेटमेंट केलं. सोमवारी जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण जाहीर होतंय. आपणही पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे इथं विद्यमान आमदार आहात, तिकडं माढ्यात भाईसाहेब खासदार आहेत. कशी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची तर मिटिंगा वगैरे व्हायला लागलेत, कालही अकलूज येथे मिटिंग होती. आपली कशी रणनीती असणार आहे आगामी या निवडणुकीसंदर्भात?
नाही, अजून आरक्षण निघाल्याशिवाय त्याची रणनीती पुढं कुठल्या गटामध्ये काय परिस्थिती निर्माण होते, महिलेसाठी आहे, पुरुषांसाठी आहे, वेगवेगळ्या कमजोर घटकांसाठी जे आरक्षण आहे ते पडल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला सगळ्या लोकांशी बसून चर्चा होईल. त्यानंतर खासदार असतील, बाकीची मंडळी असेल, अजून काही छोटे घटक असतील, सर्वांशी बसून आपण त्याच्यामध्ये या तालुक्याला चांगलं काय विकासाचं देता येईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी भूमिका घेऊन रणनीती तयार केली जाईल.
धन्यवाद आमदार साहेब. खरं तर आत्ताच माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जो हल्ला केला त्यासंबंधी, तसेच आपल्या राज्याचे एक आदर्श राजकारणी स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या समर्थनार्थ आता त्यांनी भाष्य केलेलं आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. खरं तर समाजकार्य करणाऱ्यांवर जर अशा हल्ले होत असतील तर सामान्य माणसाचं काय? आताच आमदार जानकर साहेबांनी सांगितलेलं आहे देश कोणत्या वळणावर चाललेला आहे. वेळीच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री आणि एकूणच जे प्रशासन आहे यांनी लवकरात लवकर इथं सर्वसामान्य जनतेवर लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद. मी Talk18 मराठी अण्णा भोसले वेळा.